श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या सोमवारी आहे नारळी पौर्णिमा, म्हणजेच एकोणावीस ऑगस्टला. त्याच दिवशी आहे रक्षाबंधन आणि श्रावणातील तिसरा सोमवार. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. याला आपण दुग्ध शर्करा योग असं सुद्धा म्हणू शकतो, कारण हे योग ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस अनेक पटीने जे पृथ्वी तलावरील सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या सक्रिय होत असतात. आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की शिवतत्व आहे तर ते हजार पटीने जास्त हे पृथ्वी तलावरती असतात. कारण आपण ज्यावेळेस भगवान शिवशंकरांचं या श्रावण महिन्यामध्ये नामस्मरण करत असतो, सर्वच जण करत असतो, ती ऊर्जा एकत्र येते आणि त्यावेळेस त्या ज्या लहरी असतात तर त्या आपल्यासाठी आणि आपल्या घराची साठी सकारात्मक लहरी अत्यंत महत्त्वाच्या असतात. या दिवशी नारळी पौर्णिमेला आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या घरातील मुलाबाळांसाठी काही उपाय करायचे आहेत. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नारळी पौर्णिमेला भावाला राखी बांधण्याचा जो शुभ योग आहे तर तो बघा सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दीड वाजेपर्यंत भद्रा काळ आहे. त्यामुळे या काळामध्ये चुकूनसुद्धा राखी बांधायची नाही आहे. राखी बांधायचीच असेल तर दीड नंतर, दुपारी दीड नंतर तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत कधीही राखी बांधू शकता. त्याच्यानंतर या दिवशी आपल्या घरावरनं म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजावरनं पिवळी मोहरीही ओवाळून टाकायची आहे संध्याकाळच्या वेळेस. पौर्णिमेच्या दिवशी घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हे सर्व करणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर बघा आपल्या घरामध्ये मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, तर त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांवरती असणारे संकट, विघ्न, दोष, अडचणी दूर व्हावेत, त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. काही अशी मुलं असतात त्यांचं काय होतं की अभ्यासातलं लक्ष अचानकच विचलित होऊन जातं. काही मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही. नोकरीमध्ये अनेक अडचणी येत असतात. उच्च प्रतीचं शिक्षण घेऊन पण मनाजोगती नोकरी मिळत नाही. कारण का? कारण ज्या या नकारात्मक शक्ती असतात तर त्यांना त्या कामामध्ये अडथळे आणत असतात. त्यांना जो काही नजरदोषाचा त्रास आहे तर तो होत असतो. नजरदोषाचा त्रास फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा नाही तर आपल्या घरातील व्यक्तींचा सुद्धा होतो. तर तो कशा पद्धतीने मुलं घरामध्येच अशी काही ॲक्टिव्हिटी करतात ना, त्यामुळे काय होतं की आपली जी नजर आहे तर ती सुद्धा मुलांना कधी कधी लागून जात असते. त्यामुळे ती त्यांची नजर काढणं खूप महत्त्वाचं असतं. तर आता हा पौर्णिमेच्या दिवशी जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या मुलाबाळांसाठी करायचा आहे. तुमचा मुलगा कितीही लहान असला, कितीही मोठा असला तर त्यांच्यासाठी करू शकता. मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठी करू शकता. मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असेल तर कशा पद्धतीने करायचा ते सुद्धा सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा.
या उपायासाठी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर ते व्यवस्थित छान शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही. आता हे शिजवलेले ज्या जे तांदूळ आहे तर आधीचा जर शिळा तुमच्याकडे भात असेल उरलेला तर तो वापरायचा नाही. त्यानंतर हा जो भात आपण शिजवणार आहोत तर हा उपायापुरताच म्हणजेच आपल्या मुलांच्या उतार्यासाठी तुम्हाला वापरता येईल तितकाच भात तुम्हाला शिजवायचा आहे. हा भात परत तुम्हाला नंतर घरामध्ये वापरता येणार नाही, त्यामुळे तेवढ्याच प्रमाणामध्ये भात शिजवायचा बिना मिठाचा. भात शिजवल्यानंतर त्यावरती तुम्हाला तो एखाद्या प्लेटमध्ये किंवा पेपरवरती तुम्हाला तो काढून घ्यायचा आहे. त्याच्यावरती दही टाकायचं. दही कंपल्सरी टाकायचं, नसेल तर कुठून तरी अवेलेबल करायचं आणि ते टाकायचंच, कारण दह्याशिवाय आपला हा जो उपाय आहे तर तो पूर्ण मानला जाणार नाही, त्याच्यामुळे दही हे टाकायचं. त्यानंतर त्याच्यावरती आपण जी आपल्या देवघरामध्ये अगरबत्ती धूप वगैरे लावत असतो त्याची जी रक्षा पडलेली असते बघा, तर ती थोडीशी रक्षा त्यावरती टाकायची. त्यावरती तुम्हाला एक लाल मिरची ठेवायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला त्यावरती टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाका. काळी मोहरी म्हणजे आपण जी आपल्या भाजीमध्ये वापरतो बघा, तर ती काळी मोहरी टाकली तरीही चालेल. आता हा जो उतारा तयार झालेला आहे तर हा उतारा करण्यासाठी तुम्हाला मुलांना बसवायचा आहे. मुलांचा चेहरा पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे करायचा. मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे ह्या वस्तू तुम्हाला सात वेळेस उतरवायच्या. उतरवत असताना तुम्हाला माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष, संकट, विघ्न, अडचणी आहेत तर ते दूर झालेले आहेत. त्यांना लागलेली नजर कोणाची, आल्याची गेल्याची, बाहेरच्यांची, घरातल्यांची, आईबापांची, वडिलांची, कोणाचीही नजर लागलेली असेल तर ती उतरलेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि त्याच्यानंतर हे सात वेळेस उतरवायचं. उतरवल्यानंतर तुमच्या आजूबाजूला, तुमच्या टेरेसवरती, तुमच्या बाल्कनीमध्ये जिथे कुठे तुम्हाला असं वाटतं की ते पक्षी येतात तर तिथे तुम्हाला हे पक्ष्यांना खायला ठेवायचं आहे किंवा पत्र्यावरती म्हणा तिथे हे पक्ष्यांना खायला ठेवायचं, एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय सकाळी बाराच्या आत करायचा, बारा नंतर आपल्याला हा उपाय करता येणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मुलां जर बाहेरगावी शिकण्यासाठी असेल तर त्यांच्या फोटोवरनं सेम अशाच पद्धतीने तुम्ही करू शकता. दोन घरामध्ये मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट हा जो उतारा सांगितला आहे तो तो करायचा. सेपरेट भात शिजवायची गरज नाही, एकत्रच भात शिजवायचा, फक्त सेपरेट सेपरेट दोन अशा पद्धतीचे उतारे तयार करायचे. तर अशा पद्धतीने हा जो उतारा आहे तर तो तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर जर घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही हा उतारा उतरवून टाकू शकता. त्याला सुद्धा जरा त्याच्या आजारपणामध्ये जरा बरं वाटायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे उपाय आहे तर ते नारळी पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. घरावरनं जरी तुम्हाला असं वाटलं की आपल्या घरात खूप वाईट शक्तींचा प्रभाव आहे तर घरावरनं सुद्धा तुम्ही हा उतारा उतरवू शकता. तर हा जो उतारा आहे घरावरनं उतरवायचा असेल तर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे पाच ते सहाच्या दरम्यान तुम्ही हा उतारा उतरवू शकता. तर अशा पद्धतीने हे उतारे उतरून एखाद्या झाडाखाली जिथे कुठे पशुपक्षी असेल, कावळा वगैरे असेल तिथं ते त्यांना खाण्यासाठी ठेवायचं आहे. तर नक्की हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल आणि मुलांचे सर्व हट्टीपणा, चिडचिड, तापटपणा सर्व दूर होईल. त्यांच्या वि वरचे विघ्न, अडचणी, संकट, विघ्न आपल्याला काय सांगून येत नसतात, त्यामुळे विघ्न दूर राहावे, सर्व संकटांपासून त्यांची सुटका व्हावी यासाठी हा उपाय आपण करत असतो. ह्या उपायाने त्यांची मी तुम्हाला म्हणणार नाही की खूप म्हणजे खूप अगणित प्रगती होईल असं तर अजिबात म्हणणार नाही, पण त्यांच्यावरचे जे काही विघ्न आहे तर ते नक्कीच दूर होतील. नक्की करा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.